मुसलमानाच्या पोरी मराठ्यांच्या घरातमध्ये हिंदूंच्या घरात लग्न करून आणायच्या आणि तिने ज्या वेळेला त्या मुलांना जन्म दिला त्यावेळेला त्या मुलांना त्यांच्या बापाची जात लावायची, मुसलमानांची जात लावायची. फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवाराचे लोक आहेत. हा, यांच्यासोबत काँग्रेसचे पण जास्त नाही आता आणि उबाठाचे पण जास्त नाही. यांच्यासोबत फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक आहेत. ह्यांच्यासोबत जातीवंत मराठा कुणी अजूनही त्यांना भरायचंच आहे, अजूनही मराठ्यांना वेड्यातच काढायचं आहे आणि फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करायचं, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करायचं. शिंदे साहेबांचं सरकार होतं तरी फडणवीसला शिव्या, फडणवीसचं सरकार आहे तरी शिंदे साहेब त्या फडणवीसला शिव्या. इतका इतका यांच्या तो कुरणकरणी हा बघा कारखाना टाकतोय. मागच्या वर्षी मी विषय काढला होता कारखान्याचा, त्याच्यानंतर त्यांनी बंद केलं होतं काम, आता पुन्हा चालू केलं. अरे उघडतील रे तुमचे डोळे. यांनी 70 हायवा घेतले तुमच्या नावावर. मी आपलीच संगीता wankhede आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर आज गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा सर्व भारतीयांना. तर अशा पद्धतीमध्ये बाप्पा माझ्या घरी आलेले आहेत, सर्वांच्याच घरी बाप्पा आलेले आहेत. अगदी सिनेस्टार सलमान खानपासनं ते अगदी झोपडीतल्या आपल्या ग्रामीण भागातील घरामध्ये त्या झोपडीमध्ये सुद्धा बाप्पा आलेले आहेत. अगदी नेत्यांपासनं ते सगळ्यांच्याच घरातमध्ये. आणि खूप आनंदाने आपण बाप्पांचं स्वागत केलेलं आहे सर्वांनीच. आणि परंतु या आनंदमय वातावरणामध्ये सुद्धा काही लोकांनी विडाच उचललेला आहे की हिंदू सण हे साजरे करू द्यायचे नाहीत चांगले. ज्या वेळेला राम मंदिराचंही आपल्या तो जो एक उत्सवच म्हणता येईल त्याला होता, राम जन्मभूमीमध्ये जे राम मंदिर, भव्य दिव्य राम मंदिर हे बनवलं आपल्या मोदी साहेबांनी आणि त्याचं जे पूजन होतं राम मंदिराचं, त्यावेळेला मात्र त्याही वेळेला मुंबईला रॅली काढली होती, हरकत नाही. आता गणपती बसण्याच्या दिवशी म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आजही आरक्षणाच्या नावावर भाकरी भाजणाऱ्यांनी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. आता आपल्या देशाला संविधान लागू आहे हे सर्वांना माहिती आहे. आपला देश हा संविधानावर चालतोय. मग का बरं गोरगरीब मराठ्यांची पिळवणूक आणि छळवणूक लावली आहे? का त्या मराठ्यांचा म्हणजे का कशासाठी त्यांच्या भावनांचा खेळ लावला या माणसाने, कशासाठी? बरं मला सांगा, याच्या घरामध्ये गणपती बसवलेला आहे, याचा मुलगा, याची बायको, याच्या मुली हे घरामध्ये आहेत, परंतु दुसऱ्यांच्या मुली, दुसऱ्यांच्या बायका, दुसऱ्यांची मुलं माझ्या मागं चला, माझं घर सांभाळायला माझी बायको आहे, ती मस्त सांभाळतीये माझं घर, तुम्ही चला माझ्या मागं, तुम्ही चला, घरात कुणीच राहू नका.
मग त्या मुलांवर गुन्हे दाखल होऊ देत, त्यांची काय हेळसांड व्हायची ती होऊ देत. का गोरगरीब मराठ्यांचा खेळ लावलाय का? हा, का लावलाय खेळ? कशासाठी? हो आहे ना, मी पाहिली की रॅली. मला लातूरमधनं फोन आले होते. निंबाळकरांनी घोषितच केलं की 25,000 गाड्या अगदी ओला उबेर सुद्धा बुक केलेल्या आहेत आणि जाणाऱ्या लोकांना पैसे बिलकुलच. आता ह्याच्यामध्ये आमचे एक विदुरदादा लगडे म्हणून आहेत, तेही जे खरं आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. तेही मराठा आहेत, ते जालन्याचे आहेत, अंबडचे. काल त्यांच्यावर हल्ला झालाय, 10 ते 20 माणसांनी त्यांना मारलं. का तर मनोज जरांगेच्या चुकीच्या भूमिकेचा ते विरोध करतायत. आरक्षणाला विरोध कुणाचाच नाहीये, आरक्षण हवंय मराठ्यांना, आरक्षण पाहिजेतच, परंतु कायदेशीररित्या हवंय, कायद्याच्या चौकटीत बसेल ते हवंय. ज्या गोष्टींचा त्या संविधानामध्ये उल्लेखच नाहीये ते जर तुम्ही माणसांना लागू करा तर कसं लागू होणार आहे? पुन्हा पुन्हा मी तेच सांगते, मी आरक्षणाच्या विरोधात नाहीये, मी या माणसाच्या भूमिकेच्या विरोधात आहे. कारण हा जो भूमिका मांडतोय ना, याने फक्त मुसलमानांना फायदा झालाय आणि इथून पुढेही त्यांनाच होणार आहे. याने फक्त हिंदू धर्माला कुठेतरी डाग लावण्याचं काम चालू केलेलं आहे. सगळे सोयरे काय मुसलमानाच्या पोरी मराठ्यांच्या घरात हिंदूंच्या घरात लग्न करून आणायच्या आणि तिने ज्या वेळेला त्या मुलांना जन्म दिला त्यावेळेला त्या मुलांना त्यांच्या बापाची जात लावायची, मुसलमानांची जात लावायची. हा कायदा लागू करायचा, सगळे सोयरे लागू करा. कसं होणार लागू? कसा होणार लागू? कशासाठी हा अट्टाहास चालू आहे? कशासाठी चालू आहे? फार भयंकर परिस्थिती मराठ्यांवर या माणसाने गेल्या 2 वर्षापासून आणून ठेवलेली आहे. भयंकर परिस्थिती. गोर गरीब मराठ्यांचे फार हाल लावलेत. परवा मला एका मुंबईच्या ताईचा फोन आला होता की ताई, OBC मधनं माझ्या मुलीचा नंबर लागला नाही, EWS मधनं लागला. ज्या वेळेला ती तहसीलदाराकडे गेली त्यावेळेला तहसीलदार म्हणला की EWS मधनं तुम्ही एक फॉर्म भरलाय, मी रद्द करेल तो, तुम्हाला भेटलाय ना SCBC त्याच्यातनं घ्या, OBC मधनं घ्या. OBC मध्ये जागाच नाही तर कशी भेटणार? तिकडं ऑलरेडी 376 जाती आहेत, त्यातमध्ये आपली घालायची आणखी. हेच ओरडून ओरडून सांगतोय 2 वर्षापासून. 19% 376 जाती आहेत. इकडं आपल्याला स्वतंत्रपणे आपल्याला 10% भेटलेलं तो फक्त 4 जाती त्याचा लाभ घेत होत्या. त्याच्यात 10 जाती आहेत, 8-10 जाती, परंतु त्याचा लाभ फक्त 4 जाती घेत होत्या आणि सगळ्यात जास्त लाभ हा मराठा घेत होता EWSचा. काय झालं आहे आज? काय झालं आहे सांगा ना मला. नाही रे गप्प बसणार मी. तुम्ही जे काय करताय ना, तुम्ही मारून टाका, तुम्ही जीव घ्या, तुम्ही बदनाम करा, तुम्ही ट्रोल करा मला, पण मी माझं खरं बोलणं सोडणार नाही. एक दिवस असा येणार आहे, आज गणपती बाप्पा बसलेला आहे आणि त्याच्या समोर सांगते, एक दिवस असा येणार आहे की जे कमेंट करतायत ना तीच लोक त्याच्या विरोधात मध्ये शिव्या देणार आहेत. ज्या वेळेला त्याचं खरं बाहेर येईल ना त्यावेळेला.
बऱ्याच जणांना कळलेलं आहे, परंतु अजूनही बरेच जण अज्ञान आहेत, अजूनही कळतच नाहीये. अजूनही बऱ्याच जणांना वाटतं तो आमच्यासाठी. अरे गंगाधर काळकुटेच्या प्रॉपर्टीमध्ये किती वाढ झाली बघा, त्या पांडुरंग तारकच्या प्रॉपर्टीमध्ये किती वाढ झाली बघा, तुमच्या नावावर जोगवा मागून मागून केवढे मोठे झालेत ते बघा. तो कुरणकर, अरे त्याच्या भाऊजाईचा परवा मला फोन आला होता, त्याचा भाऊ वारलेला आहे, त्या भाऊजाईला जमिनीमध्ये हिस्सा देत नाही, मारलं रे त्याने भाऊजाईला. तो कुरणकर इतका इतका यांच्या तो कुरणकर आणि हा बघा कारखाना टाकतोय. मागच्या वर्षी मी विषय काढला होता कारखान्याचा, त्याच्यानंतर त्यांनी बंद केलं होतं काम, आता पुन्हा चालू केलं. अरे उघडतील रे तुमचे डोळे. यांनी 70 हायवा घेतले तुमच्या नावावर. काही नाही, मराठ्यांसाठी हा लढाच नाहीये, लक्षात घ्या. हा लढा जो आहे तो त्यांचे त्यांचे पोते भरण्यासाठी आहे. भरलेले भरपूर थप्प्या लागलेल्या आहेत, अजूनही त्यांना भरायचंच आहे, अजूनही मराठ्यांना वेड्यातच काढायचं आहे आणि फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करायचं, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करायचं. शिंदे साहेबांचं सरकार होतं तरी फडणवीसला शिव्या, फडणवीसचं सरकार आहे तरी शिंदे साहेब त्यात फडणवीसला शिव्या, शिव्या फडणवीसलाच आहेत. म्हणजे टार्गेट कोण आहे आणि कुणी उभं केलेलं आहे. एवढे दूध खुळे नाही आहेत रे, एवढे दूध खुळे नाही आहेत. हा अरे बघा बाबांनो, तुम्ही तुमचं तुम्ही का माझ्या इथे येताय बघायला, मला कळत नाहीये. तुम्हाला पटत नाही ना, कशाला येताय इथे तुम्ही, नका येऊ. तर अशा पद्धतीमध्ये मुंबईला रवाना झालेले आहेत. सर्वांना वेड्यात काढण्याचं काम चालू केलेलं आहे पुन्हा. आणि अगदी पुन्हा सांगते मी, यांच्यासोबत फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवाराचे लोक आहेत. हा, यांच्यासोबत काँग्रेसचे पण जास्त नाही आता आणि उबाठाचे पण जास्त नाही. यांच्यासोबत फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक आहेत. ह्यांच्यासोबत जातीवंत मराठा कुणीही नाही. पुन्हा मी सांगेल या ठिकाणी, हो, जातीवंत मराठा कुणी सुद्धा नाही. हा, एवढं लक्षात ठेवा. बाकी तुम्ही किती घाण बोला रे, तुमच्याही घरात आया बहिणी आहेत, जे पेराल ते उगवेल, एवढं लक्षात ठेवा. नक्कीच नक्कीच. जी कोणतरी बोललंय ना आता तुला असं बघायची इच्छा आहे तर तुझ्या आईला तुझ्या बहिणीला सारं गाव बघत असेल तसं, त्याच्यामुळे तुमच्या लोकांना ती सवय आहे महिलांना असं. अरे तुम्ही ज्याला नेतृत्व नेता मानताय ना तुमचा, तोच जर महिलांना इतका गलिच्छ बोलतोय तर तुमच्याकडनं काय अपेक्षा करायची? तुम्हाला लावलेलं आहे त्यांनी कामावर, कामावर ठेवलेलं आहे तुम्हाला गलिच्छ बोलण्यासाठी. त्यामुळं बोलत राहा आणि मी पण खरं बोलत राहणार, काळजी करू नका. तुमची पोल खोल करत राहणार मी. हां, इंटरेस्ट नाही आहे तुमची पोलखोल करायला, कारण तुमची पोलखोल झालेलीच आहे ऑलरेडी. आणि आता काय बोलतात ना, शेवटची धडपड चालू आहे आत जाण्या अगोदरची, नाही का? हां, ती धडपड चालू आहे, ती चालू द्यात तुमची, चालू द्या, काही हरकत नाही आहे, तुमची धडपड चालू द्या. बाकी बरोबर तुम्हाला मुंबईत जा, बरोबर तुम्हाला ठोके बसणार आहे. तर चला, हरकत नाहीये, आगे आगे देखो होता है क्या, मजा बघा फक्त. कारण हायकोर्टाची परमिशन नाकारून, हायकोर्टाचे आदेश नाकारून जर तुम्ही जाल तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. तर चला, आता दररोज लाईव्ह येणार आणि तुम्हाला अपडेट देणार. देत नव्हते एवढे दिवस अपडेट ना मी, पण आता देणार अपडेट मी नक्कीच. रजा घेते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 11 दिवस आपण आनंदाने आपला सण साजरा करणार आहोत. आपल्याला कितीही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला विदूषक लोकांनी तरी तो विघ्नहर्ता आहे आणि तो विघ्न दूर करेल, त्याच्याबद्दल काही वादच नाहीये. तर चला, रजा घेते.